मित्रांनो, श्री क्षेत्र देवगड या ठिकाणी दर्शन घेऊन देवगडपासून एक आठ किलोमीटरवर संभाजीनगर हायवेवर प्रवरा नदीच्या काठावर एक सिद्धेश्वर महादेवाचं मंदिर आहे. श्री क्षेत्र देवगड तालुका नेवासा या ठिकाणी एक तासापूर्वी मी दत्त भगवानांचं जे महाराष्ट्रातलं प्रसिद्ध मंदिर आहे तिथं जाऊन दर्शन घेतलंय आणि देवगड या स्थानापासून संभाजीनगर हायवेवर प्रवरा नदीच्या काठी एक सिद्धेश्वर महादेवाचं मंदिर आहे की या मंदिरामध्ये एक पंधरा वर्षापूर्वी मी दर्शनासाठी आलो होतो आणि मी नेहमी सांगितल्याप्रमाणे महादेवाचा भक्त असल्यामुळे मला असं वाटलं की या मंदिरामध्ये आपण दर्शनाला जायला पाहिजे. पुरातन खात्याच्या अखरित्या असलेलं हे महादेवाचं मंदिर अतिशय जुनं आहे आणि आपणाला जायचंय त्या मंदिरामध्ये दर्शनाला. हर हर महादेव, बम बम भोले. चला जाऊया त्या पुरातन मंदिरामध्ये दर्शनासाठी. तसं पाहिलं तर मित्रांनो, हे सिद्धेश्वर महादेवाचं मंदिर आणि या मंदिरापासून एक दोन किलोमीटर पुढं रामेश्वर महादेवाचं सुद्धा मंदिर आहे की त्या ठिकाणी जे वेगवेगळे दशक्रियाविधी किंवा धार्मिक विधी होतात आणि या मंदिरामध्ये मात्र आपण दर्शनाला आता जाणार आहोत. थोडा वेळ असता तर तिकडेही आपण गेलो असतो. माझ्या पाठीमागं पाहू शकता, अतिशय पुरातन असं हे महादेवाचं मंदिर आहे आणि आत प्रवेश केल्यावर तुमच्या लक्षात येईल पुरातन खात्याच्या ताब्यात असल्यामुळे या ठिकाणी नवीन बांधकाम असेल किंवा नवीन या ठिकाणी काही करता येत नाही, त्यामुळे जुनं असं हे मंदिर. चला, हर हर महादेव. मुख्य मंदिरा शेजारी आणखी दोन छोटे छोटे मंदिर आहेत. या ठिकाणी पार्वती मातेचं एक बाजूस वेगळं मंदिर आपण पाहू शकता आणि काळ्या पाषाणामध्ये या ठिकाणी हे पूर्ण बांधकाम केलेलं आपणाला दिसतंय आणि मंदिरावर असलेली कलाकुसर अगदी जे भारताचं धार्मिक परंपरा त्या काळातली साक्ष देणारं ही सगळी डिझाईन आपण पाहू शकता.
भगवान भोलेच्या मंदिरामध्ये आपण दर्शनाला जातो त्यावेळेस आपल्याला नंदी महाराजांचं दर्शन सुरुवातीला होतं. आणि या ठिकाणी पहा, मंदिराच्या समोर अतिशय भव्य असं नंदीची मूर्ती आपलं लक्ष वेधून घेते. आणि आता जाऊया आपण पुरातन अशा या मंदिरात दर्शनासाठी. हे मंदिर पाहिल्याच्या नंतर शेवगाव तालुक्यातील घोटण या ठिकाणी सुद्धा असेच महादेवाचं मंदिर आहे. त्या ठिकाणी आहे पाताळलिंगी महादेवाचं लिंग. पण आता या ठिकाणी काय आहे हे आपणाला पाहायचंय. हर हर महादेव. चला.
ओम नमः शिवाय. नमः तुभ्यं.
हर हर महादेव.
शिवाय नमः तुभ्यं. शिवाय नमः तुभ्यं. हर माधव मानो मोदी.
महादेवाच्या मंदिरामध्ये आपण ज्यावेळेस दर्शनाला येतो त्यावेळेस महादेवाचं जे मुख्य मंदिर आहे त्या मंदिराच्या डाव्या बाजूस श्री विष्णूचं मंदिर आहे. तर आपण विष्णू भगवानांचं दर्शन घेऊया. आपण सिद्धेश्वर महादेवाच्या डाव्या बाजूस असलेलं गजरा देवीचं मंदिर पाहू शकता.